नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी निघाले होते डीमार्टला शॉपिंगला जाण्यासाठी. तर मी तुम्हाला पुढे दाखवते की मी काय काय शॉपिंग वगैरे केली आणि डीमार्टमध्ये आमच्या इथे कशा पर प्रकारे ग्रोसरी वगैरे सामान मिळतं. आज मी काय जी शॉपिंग करणार आहे तर मी तुम्हाला दाखवते. तर चला तर माझ्यासोबत, आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी आणि माझे मिस्टर निघालो होतो शॉपिंगला जाण्यासाठी. तर आज पावसाचं थोडंसं वातावरण होतं, त्यामुळे मग आणि मला तर दुपारी थोडासा वेळ होता, कारण संध्याकाळीच जायचं होतं आज क्लिनिकला. आमच्या मॅम नव्हत्या आज सकाळी क्लिनिकमध्ये, त्यामुळे सुट्टीच होती. आणि म्हणून म्हटलं की आपण थोडीशी शॉपिंग करूयात, कारण कामामध्ये मला थोडासा वेळ कमीच भेटत असतो. आणि म्हटलं म्हणून म्हटलं की आज आहे वेळ तर शॉपिंग करून घेऊयात. आज तसा पाऊस खूप कमी आहे, त्यामुळं म्हटलं आपण बाहेर जाऊयात. आणि मग कारण पावसामुळे बाहेर जायलासुद्धा नको वाटतं. आणि आमच्या इथे जवळच डीमार्ट आहे, पाच ते सात मिनटाच्या अंतरावरच. तर मग म्हणून मी लवकर आले आणि आम्ही आलो होतो इथे. तर इथे सध्या पावसामुळे तशी लोकांची डीमार्टला गर्दी ही सततच असते, पाऊस असू द्या किंवा काय. कारण आपण बाहेरून शॉपिंग केल्यापेक्षा जी ग्रोसरी वगैरे सामान असतं त्यावर आपल्याला काही डिस्काउंट वगैरे इथून मिळत असतो, म्हणून आपण डीमार्टमधून शॉपिंग करायला आपल्याला प्रत्येकालाच आवडतं. मग त्या पद्धतीनं मी पण म्हटलं की आपण जे ग्रोसरी वगैरे आहे ते आपल्याला एकदमच घ्यायला परवडतं. तर कोणी कोणी डीमार्टमधून शॉपिंग नाही करत, तर मी एवढा विचार कधी नाही केला आहे की बाबा ग्रोसरी वगैरे आपण इथूनच घ्यायची वगैरे का. तर मग इथे आल्यानंतर मी राख्या वगैरे बघितल्या. तर आता राखी पौर्णिमा जवळ आली आहे, त्याच्यामुळे रक्षाबंधन जवळ आलं आहे, तर त्यामुळे राख्या वगैरे खूप आले तिथं. आणि इथे आल्यानंतर दुसरं काय काय आहे शॉपिंगसाठी, मला ग्रोसरी शॉपिंग करायची आहे म्हणून मी बघितलं काजू बदाम वगैरे कसे आहेत. डीमार्टमधल्यापेक्षा बाहेरून घ्यायला आपल्याला स्वस्त पडतात. मखाणे वगैरे आधी हेच पाकी पॅकेट जे फो चारशे ग्रॅममध्ये येतात ते शंभर ग्रॅममध्ये सुद्धा यायचे. आणि आत्ता पावसाळा असल्यामुळे शेंगदाणे वगैरे थोडेसे ओलेच होते, त्यामुळं मी कमी घेतले ते, कारण आता सध्या ते मग ठेवूनच खराब होतात आणि आम्हाला दोन माणसांसाठी शॉपिंग करायची होती, त्यामुळे मी कमी कमीच ग्रोसरी सामान घेतलं. कारण आत्ता पावसाळा असल्यामुळे आपल्या घरात साठवायला नंतर त्रास होतो आणि जास्त घेऊन ते खराब व्हायचं चान्स असतात, म्हणून म्हटलं थोडंसंच घेऊयात. नंतर पुढे ग्रोसरीमध्ये मला तांदूळ वगैरे बघायचे होते, तांदूळ कसे आहेत. तर इंद्रायणी मावळसुद्धा इथे भेटतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या डाळीसुद्धा आपल्याला डीमार्टमध्ये भेटतात. इथे मूग डाळ, तूर डाळ आणि उडीद, खूप सगळ्या डाळी होत्या, मसूर डाळ वगैरे मला घ्यायची होती, ती नंतर घेतली. आणि आता आपल्या सगळ्यांची फेवरेट मॅगी, तर मॅगीसुद्धा मला घ्यायची होती, कारण धावपळीमध्ये कधी कधी आपल्याला मॅगी बनवून खायला कुणी कुणी मॅगी नाही खात, पण मला आवडतं मॅगी खाण्यासाठी आणि म्हणून मी सुद्धा घेतलं. म्हटलं घाई वगैरे असेल तर आपल्याला मदत होते. आणि मग नंतर अजून पुढे काय काय मी शॉपिंग केली दाखवते, चला तर माझ्यासोबत. डीमार्टमध्ये खूप छान प्रकारे ऑफर असतात आपल्याला, कारण जे रोजचं सामान वगैरे आपल्याला लागायचं त्यामध्ये आपल्याला छान प्रकारे डिस्काउंट भेटतो. बाहेर आपल्याला एवढासुद्धा नाही भेटत. नंतर मला तांदूळ घ्यायचे होते, तर ता तांदूळ म्हटलं आपण जे पाच किलोमध्ये पॅकेट येतात तेच घेऊयात. आणि याच्यामध्ये मिनी मोगरा ते तांदूळ होते पाच किलोमध्ये बघत होते. जे दुसरे तांदूळ मला हवे होते ते नाही नव्हते इथे, त्याचा स्टॉक कमी होता, मग मी तेच घेतले. आणि नंतर पुढे म्हटलं दुसरी शॉपिंग करून घेऊयात. नंतर हार्पिक वगैरे इथे घेतलं आणि पुढे अजून काय काय आहे हे मी तुम्हाला दाखवते, तर बघा. तर पाच किलोमध्ये जे पॅकेट येतात डीमार्टमध्ये ते खूप चांगल्या पद्धतीने आणि क्वालिटीसुद्धा खूप छान असते. बासमती तांदूळ जे असतात त्याची क्वालिटीसुद्धा खूप चांगली असते. बाहेरून हेच आपल्याला एम आर पीमध्ये देतात, तर मग इथे आपल्याला चांगल्या प्रकारे डिस्काउंट असतो, तर म्हणून मी घेतलं इथून. पापड वगैरे आता सध्या होत. मार्टमध्ये आपल्याला ग्रोसरी शॉपिंग करायला आल्यावर पापड सगळ्याच गोष्टी आपल्याला इथून मिळतात. तर इथे मोठ्या क्वांटिटीमध्ये सुद्धा पापड होते आणि मग वेगवेगळ्या जे असतात लिज्जत पापड किंवा दुसरे जे आहेत ते सुद्धा खूप होते. तर आपण मग मी उडीद पापड वगैरे बघितले आणि ते मला घ्यायचे नव्हते म्हणून मी काही घेतले नाही, कारण पापड एवढे पावसाळ्यामुळे ते लवकर खराब होतात म्हणून मी आता सध्या तर घ्यायचं नव्हतं मला. मी बघितलं आणि म्हटलं पुढे काय काय अजून शॉपिंग केली तर दाखवते. मग नंतर लोणचं वगैरे घ्यायचं होतं. प्रवीणचं हे जे मिरचीचं लोणचं आहे ते खूप चांगलं आहे म्हणून मी पण एकदा आधी एकदा घेतलं होतं, मी म्हटलं नंतर पण घेऊयात, खूप चांगल्या पद्धतीनं. आणि इथे लोणच्यावरती कधी कधी पन्नास पर्सेंटसुद्धा ऑफ असतो म्हणून ते घेतलं. आणि तेलाचे भाव तर आता खूप महाग झाले तेल. मग नंतर बाहेरच्यापेक्षा थोडंसं स्वस्त असतं डीमार्टमध्ये. मग नंतर तेल पॅकेट वगैरे बघितलं कशा कसे आहेत. नंतर जेमिनीचे जे हे तेल पॅकेट आहेत ते मी घेतले. आणि बाहेर हेच पॅकेट जे एम आर पी असतं त्यावरच आपल्याला भेटतात. वेफर्सवरती आत्ता डीमार्टमध्ये तर खूप चांगले ऑफर्स इथे आहेत. आणि इथे हे पॅकेट मी आधी सिक्स्टी फायमध्ये घेतलं, पण आता तर फिफ्टी फायमध्ये ते होते आणि म्हणून मी ते दोन तीन पॅकेट घेतले. आणि नंतर जे फरसाण वगैरे आहेत त्यावरसुद्धा चांगले ऑफर्स आपल्याला असतात. बेकरीमध्ये हेच जर आपण घेतलं तर आपल्याला हे जेवढं प्राईज आहे तेवढंच देतात, जसं दुकानात आपण घेतो तसंच. आणि इथे हे जे दोन फरसाण लसूण शेव वगैरे आपल्याला घ्यायचं तर चांगले असतात. आणि भाकरवडीमध्ये सुद्धा चितळेची भाकरवडी वगैरे अशा खूप चांगल्या प्रकारचे क्वालिटी वगैरे त्यांची आहे. मग नंतर मी शॉपिंग करत होते आणि पुढे मला निरमा पॅकेट वगैरे घ्यायचं होतं, कारण मला खूप वेळ वगैरे भेटत नाही शॉपिंगला परत परत येण्यासाठी, म्हणून म्हटलं थोडंसं जास्त क्वांटिटीमध्येच घेऊयात. आणि सर्फ एक्सेलचं जे पाच किलोचं आहे ते मी बघत होते पॅकेट आणि नंतर मला सर्फ एक्सेल साबण वगैरे घ्यायचे होते त्याच्यासोबत ते सुद्धा घेतले. आणि जे सर्फ एक्सेलचं पाच किलोचं जे आहे ते एम आर पीपेक्षा खूप चांगल्या डिस्काउंटमध्ये आपल्याला ते भेटतं, पाचशे साठ वगैरे असं काहीतरी ते आपल्याला पडतं, कारण त्याचं एम आर पी खूप जास्त आहे आणि त्याच्यावर खूप चांगल्या ऑफर्स म्हणजे आहेत डीमार्टमध्ये, म्हणून मी तेच घेतलं. आणि म्हटलं अजून पुढे काय काय शॉपिंग करावी, तर गर्दी तशी होती डीमार्टमध्ये, पण म्हटलं की आज मला वेळ होता आणि माझ्या मिस्टरांनासुद्धा वेळ होता, म्हणून आम्ही शॉपिंग करायला आलो. नंतर संध्याकाळचे सहा वाजत आले होते, त्यामुळे मला थोडंसं लवकर शॉपिंग करायचं होतं. चॉकलेट वगैरे बघायचे होते, कारण आता डीमार्टमध्ये हे आधी जे बॉक्स मी दाखवला तो फक्त एकशे वीसमध्ये यायचा, त्याचेसुद्धा आता प्राईज वाढलेले आहेत, एकशे चाळीसमध्ये ते झाले. मग नंतर जे अजून काय काय सामान मला घ्यायचं होतं ते बघून घेतलं. आता सध्या रक्षाबंधन आल्यामुळं खूप राखी वगैरे आलेल्या आहेत इथे. आणि मग नंतर अशा प्रकारे शॉपिंग वगैरे करून घेतलं मी आणि मी निघाले घरी जाण्यासाठी. जाताना पाऊस तर नव्हता आणि ट्रॅफिक थोडंसं होतं, संध्याकाळची वेळ होती आणि सगळ्यांची सुट्टी वगैरे होते संध्याकाळी, त्यामुळे संध्याकाळी जाताना ट्रॅफिक हे असतंच. आणि पुण्यामध्ये तर आता सध्या एवढं म्हणजे ट्रॅफिक असतंच, आपल्याला कुठेही जायचं आहे. मग मी निघाले घरी आणि नंतर मला जायचं होतं, शॉपिंग वगैरे केली होती आणि नंतर इथून मला क्लिनिकला जायचं होतं. मग मी लगेच घरी आले आणि नंतर मग संध्याकाळचे सहा वाजत आलेलेच होते, कारण आज दुपारी वेळ असल्यामुळे म्हटलं शॉपिंग करून घेऊयात, नंतर मला पुन्हा वेळ, कारण आठवड्यातली जेव्हा सुट्टी असते तेव्हाच वेळ भेटतो आणि म्हणून म्हटलं की आपण आजच शॉपिंग करूयात. अशा पद्धतीनं मी शॉपिंग वगैरे करून घेतलं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंतर आम्ही निघालो घरी. तुमच्या इथे पण डीमार्टमध्ये काय काय ऑफर्स असतात हे मला नक्की सांगा. आणि रक्षाबंधनची जी तुम्हाला काही खरेदी डीमार्टमधून करायची असेल तर नक्की एकदा तुम्ही जवळच्या डीमार्टला व्हिजिट करा, कारण आता रक्षाबंधनसाठी राखीसुद्धा डीमार्टमध्ये आलेल्या आहेत. फक्त दहा रुपयापासून राख्या आहेत. नंतर खूप चांगल्या पद्धतीनं जे आपल्याला गिफ्ट वगैरे द्यायचे आहे, चॉकलेट्स बॉक्स असतील किंवा अजून काय, ते खूप सगळे गिफ्टसुद्धा तिथे आता सध्या अवेलेबल आहेत, तर नक्की एकदा व्हिजिट करा. संध्याकाळची वेळ असल्यामुळं म्हटलं क्लिनिकला जाण्यासाठी उशीर होत होता, पण पाऊस नव्हता, ते एक बरं झालं, कारण पाऊस असेल तर अजून फिरायला आपल्याला त्रास होत असतो. आणि मग अशा पद्धतीनं नंतर शॉपिंग करून आम्ही आलो घरी. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओजमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर बाय.